नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिवणी रसुलापूर येथे दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्मशानभूमीत आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. ग्रामविकास संघर्ष समिती तसेच लाल बावटा शेतकरी युनियन यांच्या संयुक्तपणे आंदोलन करण्यात येत आहे. गावातून बैलबंडी, सरणाचे लाकड व मैतीचा बँड वाजवत ग्रामस्थांनी मिरवणूक काढत गावातील स्मशानभूमीत सरण रचून त्याच्यावर बसून कॉम्रेड बाबारावजी इंगळे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांनी अनोखे आंदोलन चालू केले आहे. शासनाच्या विविध योजनेच्या योजनेतून बेघरांना शासकीय जमीन देऊन त्यांच्या निवासस्थानी व्यवस्था केली, परंतु सदर भूखंड अनेक वर्षांपासून लाभार्थ्यांच्या नावे करण्यात आल्या नाही. त्यामुळे सदर भूखंडाचा उपयोग वारसा हक्काने करता येत नाही. तसेच शासनाच्या नवीन योजनेसाठी योजनेचा लाभसुद्धा मिळत नाही. घर पुनर्बांधणीसाठी वित्तीय संस्थांकडून कर्जसुद्धा मिळवता येत नाही. अशा प्रकारच्या अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. सदर भूखंड शासनाच्या पूरपीडित पुनर्वसन एकोणीसशे बासष्ट आणि इंदिरा आवास योजना एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव व एकोणीसशे सत्त्याण्णव या योजनेतून निर्माण मिळालेल्या आहेत. परंतु सदर वस्ती शासनाच्या अद्यापही नियमाकुल न केल्याने सदर वस्तीचा समावेश ग्रामपंचायत गावठाण हद्दीत झाला नाही. म्हणून सदर वस्ती नियमाकुल करून गावठाणमध्ये समाविष्ट करा या प्रमुख मागणीसाठी व इतर मागण्यांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामपंचायतच्या आंदोलनाच्या रूपाने संघर्ष चालू आहे. याची दखल अद्यापही शासनाने घेतली नाही. म्हणून ग्रामस्थांनी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी स्मशानभूमी सरणावर बसून अनोखे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी आंदोलनकर्ते किशोर तर्हेकर, कॉम्रेड उमेश बनसोड, श्रीकृष्ण मंदुरकर, बबनराव उखरे, संतोष दादरवाडे, दादाराव दादरवाडे, बाबारावजी इंगळे, भानुदास मदुरकर, अरुण वंजारी, किशनराव मंजूरकर, मंगल भोयर, विजय चोपकर, किसन वैद्य, अनिल कळंबे, श्रीकृष्ण भोयर, मारुती पंचभाई, हरिदास भुरे, सरस्वताबाई शेंडे, कमलाबाई गिरजाबाई फुलझेले, सुरेखा खडसे, जया केवट, शेवंताबाई गोंडाने, पंचाबाई शिंदे, इंदिराबाई मारबदे, सुनीताबाई भोयर, रेखा ढवळे, सुनंदा उखरे, सुवर्ण वंजारी, राहुल चोपकर, अमोल वंजारी, वासुदेव केवट इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे बीट जमादार रणजित गवई साहेब, त्यांचे सहकारी अभिजित अंबाडकर आणि गुप्तहेर निखिल मेटे हे उपोषणस्थळी उपस्थित होते.
आम्ही आमरण उपोषण करण्याकरिता आज सुरुवात केलेली आहे. हे आमरण उपोषण आमच्या गावातील गावनेर तळेगाव, मौजा रसूलपूर, मौजा शिवणी रसुलापूर येथील जे एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला घरकुल मनाच्या नावाने त्यांना जमीन भूखंड मिळाले होते, हे भूखंड अद्यापही लाभार्थ्यांच्या नावे झाले नाही. त्यामुळे अनेक प्रश्न लाभार्थ्यांच्या समोर उपस्थित झाले आहेत, जसे की वारसा हक्काने ते ट्रान्सफर करता येत नाही, पुनर्बांधणीसाठी वित्तीय संस्थांकडून कर्ज मिळत नाही किंवा त्या त्यावर इतर शासनाच्या नवीन योजनांचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे या लाभार्थ्यांसमोर अनेक प्रश्न उपस्थित झाले, म्हणून ते आमच्या भूखंड लाभार्थ्यांच्या नावे करावं व सदर भूखंड हे गावठाणामध्ये सुद्धा अद्यापपर्यंत समाविष्ट नाही, गावठाणाच्या नकाशावर सुद्धा नाही आहे, म्हणून ते गावठाणामध्ये सहभागी क सहभाग करून घ्यावा, त्याचा गावठाणामध्ये त्याचा नोंद व्हावी याकरिता हे उपोषण आम्ही आरंभलं आहे. याकरिता आम्ही यापूर्वी अनेक आंदोलने केली आहे, परंतु प्रशासनानं अद्यापही याची दखल घेतलेली नाही किंवा याच्याकडे कुठलंही लक्ष दिलं नाही, टाळाटाळीचा प्र प्रयत्न करत आहे आणि म्हणून आम्ही हे टोकाची भूमिका घेतली आहे. सध्या प्रशासनामध्येच वाद चालू आहे. एक वरिष्ठ अधिकारी एस डी ओ साहेब म्हणतात तहसीलदारांना ही तुम्ही याचा प्रस्ताव आमच्याकडे पाठवा, परंतु तहसीलदार साहेब म्हणत आहे की हा अधिकार मला नाही. नेमकं काय, वरिष्ठ अधिकारी जर कनिष्ठ अधिकाऱ्याला आदेश देत असेल तर कनिष्ठ अधिकारी का टाळत आहे, हा प्रश्न मात्र आमच्याला अनुत्तीर्ण आहे. या प्रश्नाचा निकाल लागल्याशिवाय आमचा प्रश्न सुटणार नाही, म्हणून प्रशासनाने याची तातडीने दखल घ्यावी एवढी आमची विनंती आहे आणि आम्हाला न्याय द्यावा असं आमचं मागणं आहे. याच्यासाठी आम्ही उपोषण आरंभलं आहे. साखळी नाही, जिथपर्यंत चालेल तिथपर्यंत आम्ही उपोषण चालणार आणि जर प्रशासनाने येत्या काही दिवसात या प्रश्न आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याची तयारीसुद्धा दर्शवत आहोत. आम्ही तीव्र आंदोलन सर्व गाव रस्त्यावर उतरेल याची आम्ही हमी देतो आणि आम्ही आंदोलन अधिक तीव्र गतीनं करू. धन्यवाद.
ग्रामविकास संघर्ष समिती व लाल बावटा शेतमजूर युनियनच्या वतीने जागेच्या प्रश्नांना घेऊन आजपासून गावकऱ्यासह असंख्य स्त्री पुरुष आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मागील अनेक वर्षापासून ज्या जागेवरती ते राहत आहेत, घर बांधून ज्या ग्रामपंचायतनी त्यांना घरकुलाची सुविधा केलेली आहे, तीच जागा त्यांच्या नावाने अजूनपर्यंतही झालेली नाही, गावठाणमध्ये त्याचा समावेश झालेला नाही आणि म्हणून त्यांना शासन प्रशासनाच्या अन्य सुखसुविधासाठी अडचणीला तोंड द्यावं लागत आहे. वारसा हक्काने त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ त्यांना घेता येत नाही आणि म्हणून वारंवार शासन प्रशासनाला या बाबीसाठी अवगत केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, आंदोलन केलेले आहे, तरीही शासन प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि शेवटी कामधंदे टाकून उन्हाची पर्वा न करता, जीवाची पर्वा न करता गावकऱ्यांनी हे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आणि हे उपोषण अशा एका ठिकाणी सुरू केलेलं आहे जिथे माणसाचा शेवट जेवता जेव्हा होतो अशा स्मशानभूमीमध्ये हे एक ऐतिहासिक प्रकारचं आमरण उपोषण आहे. मी पहिल्यांदाच आमरण उपोषण हे स्मशानभूमी होताना बघतो आहे आणि म्हणून शासन प्रशासनाला सुद्धा या ठिकाणाहून एक लाल बावटा शेतमजूर युनियनचा जिल्हा कार्याध्यक्ष या नात्याने मी विनंती करू इच्छितो की ताबडतोब त्यांनी याची दखल घ्यावी, गावठाणमध्ये त्यांच्या जागेचा समावेश करावा, त्यांच्या नावाच्या सातबारा आठ याची नोंद घ्यावी, फेरफार घ्यावी. महसूल प्रशासन, तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर, महसूल अधिकारी यांनी ताबडतोब दखल घ्यावी, अन्यथा या आमरण उपोषणाबरोबरच लाल बावटा शेतमजूर युनियन ही जिल्हाभर या प्रश्नांना घेऊन, घरकुलाचा प्रश्न असू द्या किंवा अन्य प्रश्नांना घेऊन आंदोलन करतील आणि त्याच्यामध्ये घडणाऱ्या सर्व बाबीस किंवा या आमरण उपोषणामध्ये एखाद्या उपोषणकर्त्याच्या जीवित्वाला जर धोका होईल तर याला शासन प्रशासन जबाबदार राहील. आणि म्हणून अशाच प्रकारचा इशारा शासन प्रशासनाला या ठिकाणाहून आम्ही देऊ इच्छितो. आपण ताबडतोब दखल घ्या, न्याय द्या, उपोषण सोडवा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू आणि यापेक्षाही मोठं आंदोलन या प्रश्नांना घेऊ उभारू आणि त्याच्यामधून जे प्रतिसाद उमटतील त्याला सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन जबाबदार राहील. एवढंच विनंती आणि इशारा.
हे उपोषण चालू झालेलं आहे, तरी अजूनपर्यंत प्रशासनाने दखल घेतलेली नाही आणि कुठल्याही प्रकारचा अधिकारी किंवा कर्मचारी या ठिकाणी आलेला नाही. आणि तसेच या वातावरणात झालेला जो बदल आहे, मान्सूनची जे सुरुवात आहे, तर इथे पाऊस येईल, विजा पडेल किंवा अन्य काही नैसर्गिक कृत्य घडू शकते, तरी यात जर कुणाच्या जीवाची हानी झाली तर याला मात्र हे प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा मी या उपोषणामार्फत देतो.
समिती जिंदाबाद, ग्राम विकास संघर्ष समिती जिंदाबाद, घरकुल आमच्या हक्काचं.
जिंदाबाद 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 जिंदाबाद. नाही कुणाच्या बापाचं.
एएस न्यूज महाराष्ट्राकरिता शिवणी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.